नमस्कार मित्रांनो, आज बनवते कोथिंबीरची वडी. कोथिंबीर बघा छान धुवून कापून घेतलेली आहे मी, म्हणजे ती अगदी कोरडी करून घेतली आहे बघा. थोडा वेळ बाजूला ठेवली होती म्हणजे त्यातलं पाणी कमी होईल. त्याचबरोबर आहे ना मी इकडे साहित्यामध्ये घेतले बेसन घेतले, बेसनपेक्षा कमी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इकडे बघा बारीक चिरून मिरची घेतली आहे, बऱ्यापैकी लसूण घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे. आपल्याला जर आवश्यकता वाटली तर मी हे दही वापरणार आहे, म्हणजे पाण्याचा वापर करणार नाही आहे. इकडे घेतले हिंग, हळद, चवीनुसार घरगुती मसाला घेतलाय. त्याचप्रमाणे आहे ना इकडे घेतलंय मी ओवा घेतलाय बघा, इकडे घेतली आहे काळी मिरी आणि इकडे सफेद तीळ. बघा मित्रांनो, जी लसूण घेतली आहे ना ती लसूण फक्त मी टेचून घेणार आहे. मग आता आपल्याला आहे ना हे छान असं टेचून घ्यायचं आहे. मिक्सरला बारीक करून घेऊ शकलो असतो, पण मी ही मला मिक्सरला न बारीक करता ही छान अशी टेचून घ्यायची आहे बघा. कोथिंबीरचं पाणी आहे ना पूर्ण नितळून घेतलं होतं, अशी कोरडी छान करून घेतली होती, म्हणजे आपल्याला ना पाण्याचा वापर फार कमी होईल, म्हणजे ओलसर होणार नाही. तर बघा कोथिंबीर मी बाउलमध्ये घेतली अगोदर काढून, आणि थोडीशी कोथिंबीर आहे ना ती अगदी म्हणजे थोडीशी बाजूला काढून ठेवणार आहे. बघा एवढी कोथिंबीर आहे ना मी बाजूला ठेवते. आणि ह्या कोथिंबीरमध्ये आता जी लसूण ठेचून घेतली आहे ती लसूण टाकते बघा. बघा छान अशी लसूण टाकते आहे. त्याचबरोबर बघा मिरची घेतली आहे ती मिरची टाकते आहे, हळद, घरगुती मसाला, हिंग घेतलं होतं ते हिंग टाकते बघा. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकते. बघा ओवा घेतलाय तो असा ओवा आपल्याला हातावर चोळून घ्यायचा आहे आणि तो ओवा आपल्याला टाकायचा आहे. त्याचबरोबर आहे ना काळी मिरी मी कुटून ठेवली होती, थोडीशी काळी मिरी टाकते बघा, म्हणजे चटपटीतपणा यायला, कारण तिखट म्हणजे घरगुती मसाल्याचा वापर कमी केलेला आहे. आणि बघा तीळ टाकतेय. हे मिश्रण जे आपण हे केलंय ना हे असं अगोदर छान लावून घेऊया, म्हणजे मिक्स करून घेऊया. मीठ टाकल्यामुळे आहे ना कोथिंबीरला थोडंसं पाणी सुटणार आहे. मित्रांनो अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
बघा आता आपला मसाला आहे ना छान असा मिक्स झालेला आहे. आता जे चण्याचं पीठ घेतलंय ना ते आपल्याला चण्याचं पीठ टाकायचं आहे आणि थोडं थोडं टाकत जायचं आहे आपल्याला, कारण पीठसुद्धा जास्त नाही झालं पाहिजे, कोथिंबीरचा खमंगपणासुद्धा आला पाहिजे. तर बघा एवढं पीठ मी अगोदर टाकून घेते आणि हे आता छान असं मळून घेते, म्हणजे मिक्स करून घेते. काय असतं ना आपल्याला त्याचा एक अंदाज येतो की पाणी टाकायचं आहे की नाही टाकायचं. मी तर पाण्याचा वापर करणार नाही आहे, दह्याचा वापर करणार आहे. तर बघा आता ही कोरडी कोथिंबीर असल्यामुळे की नाही छान असं मिक्स झालेलं आहे. पण कितीही म्हटलं ना आपण चण्याचं पीठ टाकतो तर थोडंसं वडीला क्रिस्पीपणा किंवा कुडकुडीतपणा येण्यासाठी आहे ना आपल्याला तांदळाच्या पिठाचा छान असा वापर करायचा आहे. तर तांदळाचं पीठ पण बघा अगदी बेताचं टाकायचं आहे आपल्याला. आणि हे आता छान असं दोन हाताने आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता काय करायचं माहिती आहे का, कारण कोथिंबीर मी कोरडी करून घेतली होती, तर आता ही कोथिंबीर आहे ना थोडीशी अशी आपल्याला चुरडायची आहे, म्हणजे कोथिंबीरचं पाणी जे आहे ना ते बाहेर येईल आणि आपलं पीठ आहे ना ते छान असं मळलं जाईल. हे बघा असं केल्यामुळं बघा ओलावा त्याच्यामध्ये यायला लागलाय, म्हणून मी म्हटलं होतं की पाण्याचा वापर मी करणार नाहीये. बघा असंच आपल्याला चुरवत आहे ना हळूहळू हे सगळं जिन्नस छान असं मळून घ्यायचंय. बघा जेवढं मी चण्याचं पीठ टाकलं होतं, डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ, ते असं छान याच्यात मिळून आलेलं आहे. पण आपल्याला पण आहे ना नुसतं पीठ पीठ पण करायचं नाहीये, कोथिंबीरचा खरा जो स्वाद आहे तो सुद्धा आपल्याला आला पाहिजे. पण ह्याच्यामध्ये थोडं आपल्याला पीठ टाकायचं आहे अजून. तर बघा चण्याचं पीठ टाकते थोडं. मला म्हणाल ना तर असं नुसतं पीठ पीठ आवडत नाही, म्हणून मी प्रमाण थोडं कमी ठेवते आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकते. आणि आता परत हे छान असं मिक्स करून घेते बघा. आता बघ याच्यामध्ये आहे ना मला थोडंसं असं वाटतंय की पाणी टाकलं पाहिजे किंवा दही टाकलं पाहिजे, तर मी थोडंसं दही टाकते बघा. दही मी फेटून घेतलेलं नाहीये आणि एवढ्याच दह्यामध्ये आपल्याला हे असं छान मिक्स करून घ्यायचंय.
बघा आपलं हे पीठ आहे ना छान असं मळून झालेलं आहे. कणकेचा गोळा कसा असतो बघा, तसं असं छान असं सगळं जिन्नस एकत्र मिळून आलेलं आहे. तेलाचा सुद्धा मी वापर केलेला नाहीये बघा. आणि इकडे बघा चण्याचं पीठ जे घेतलं होतं ते पीठ एवढं राहिलेलं आहे, तांदळाचं पीठ सुद्धा राहिलेलं आहे आणि दह्याचा मी अगदीच थोडासा वापर केला आहे, तर दही सुद्धा ते तसंच राहिलेलं आहे. आता बघा हे आपलं पीठ आहे ना छान असं ओलसर झालेलं आहे आणि छान असं मळून पण आलेलं आहे. आपलं पीठ तयार होत होतं ना तोपर्यंत मी स्टीमर गरम करत ठेवला होता. तर बघा आपला स्टीमर सुद्धा छान गरम झालेला आहे. मित्रांनो मी हे आज बाऊलमध्ये बनवणार आहे. हा मायक्रोप्रूफ बाऊल आहे, पण प्रत्येकाकडे असेल असे नाही, तर तुम्ही ही वडी एका छोट्या प्लेटमध्ये सुद्धा बनवू शकताय. तर अगोदर आहे ना आपल्याला ह्या बाऊलला छान असं ग्रीसिंग करून घ्यायचंय, म्हणजे तेल लावून घ्यायचंय. हे असं छान तेल लावून घेतेय. मग आपलं तेल छान लावून झालेलं आहे आणि इकडे म्हणाल ना तर आपलं पीठ सुद्धा तयार आहे. तर आता आहे ना हे पीठ आहे ना आपल्याला ह्या भांड्यामध्ये असं छान पसरवून घ्यायचंय. मी आहे ना मिरच्या अगदी बारीक करून टाकलेल्या आहेत, म्हणजे खाताना सुद्धा आहे ना तो मिरचीचा स्वाद, लसणीचा आणि त्याचबरोबर कोथिंबीरचा असा अप्रतिम आला पाहिजे. पीठ सुद्धा अगदी छान झालेलं आहे आणि हे आहे ना मस्त आपल्याला असं थापून घ्यायचंय. मित्रांनो बघा आता हे छान असं थापून झालेलं आहे. थोडेसे तीळ आहेत ना ते असे वरून टाकून घेते आणि जी मी कोथिंबीर ठेवली होती ना ती अशी थोडीशी वरून अशी भुरभुरणार आहे बघा. आणि आता हे छान असं स्टीम करायला ठेवते. बघा आपली वडी तयार झालेली आहे स्टीमरमध्ये ठेवण्यासाठी. छान तापलेलं आहे आणि आता हे आपल्याला सांभाळून ठेवायचं आहे आणि जास्त वेळ नाही, फक्त 10 मिनिटासाठी ही छान स्टीम करून घेणार आहे. आपल्या स्टीमरमध्ये वडी ठेवून 10 मिनिटं झालेली आहेत, आपण खोलून बघूया. बघा आपली वडी छान तयार झाली. गॅस बंद करते आणि 10 मिनिटं आहे ना आपल्याला ही छान सेट होऊन द्यायची आहे. मित्रांनो आपली वडी छान सेट झालेली आहे, काढून घेते.
आपली वडी छान सेट झालेली आहे, सॉरी थंड झालेली आहे. तर आता या ना आपल्याला असं बाजूनी कडे अशी छान अशी सोडून घ्यायचे. तर बघा आता ही मी अशी छान पलटी करून घेते. बघा कुठेही लागलेली नाही आणि छान पलटी पण झालेली आहे. आता आपल्याला ही सरळ करून घ्यायची किंवा आपण अशीही कापून घेऊया. मग आता ही छान अशी सरळ केलेली आहे. बघा कोथिंबीर मी थोडीशी वरून अशी थापली होती, तीही छान झालेली आहे. मित्रांनो बघा आता आपल्याला ही छान अशी कट करून घ्यायची आहे. ही गरम आहे त्याच्यामुळे अजून सेट झालेली नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये ही आपल्याला कट करून घ्यायची आहे. आणि आपल्याला जेवढी पाहिजे ना तेवढीच तळायची आहे, बाकीचे ठेवून द्यायचे. बघा कोथिंबीर वडी किंवा कोणतीही वडी म्हटलात ना तर ती अशी खाण्यासाठी वरून क्रिस्पी झाली पाहिजे आणि आतून अशी मऊ झाली पाहिजे. तर आता ही छान अशी आपल्याला कट करून घ्यायची आहे. बघा अशी मी कट करून घेते. गरम असल्यामुळे ना ती पटकन कट होत नाहीये आणि मी ही आहे ना शालो फ्राय करून घेणार आहे. बघा आपली वडी छान कापून झालेली आहे. पॅनमध्ये तेल टाकलंय मी आणि आता ही मी शॅलो फ्राय करते बघा. काय असतं असं बनवून ठेवलं ना की आपल्याला पाहिजे तेव्हा मुलांना देता येतं. मग आपल्याला वडी आहे ना अशी क्रिस्पी फ्राय करायची आहे, पण करपवायची नाहीये, म्हणून आहे ना प्रेमाने अशी फ्राय केल्यानंतर तिची टेस्ट सुद्धा अप्रतिम येते बघा. बघा तेल छान तापलंय, पण आपल्याला ती चारी बाजूनी आणि मधून सुद्धा ती छान अशी झाली पाहिजे, म्हणून मस्त फ्राय करून घ्यायची आहे. बघा आपली वडी छान फ्राय झाली दोन्ही बाजूनी, काढून घेऊया. मित्रांनो तुम्हाला ही वडीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर आहे ना आमच्याबरोबर ही वडी एन्जॉय करायला या, पण यायच्या अगोदर आहे ना सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
हे बघा, आता एक छान अशी फ्राय करून घेते. मित्रांनो बघा, आपली खमंग अशी कोथिंबीरची वडी तयार झालेली आहे, फ्राय करून सुद्धा झालेली आहे. आता म्हणाल ना तर एक ती छान आहे. वरून बघा क्रिस्पी झालेली आहे आणि आतमधून एकदम अशी मऊ आहे. मुलांना असं चटपटीत नाश्ता दिला ना तर त्यांना खूप आवडतो. आता ह्या कोथिंबीर वडीबरोबर एक गरम गरम चहाचा पेला असेल ना तर आ हा हा. तर मित्रांनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.